MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. गेल्या दोन दिवसांपासून दहिवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये परस्पर विरोधी तक्रारीसह मारहाण, काचेची बाटली मारून गंभीर जखमी करणे, पाच लाखांच्या दागिन्यांची चोरी असे पाच गुन्हे दाखल झाले असून विविध गुन्ह्यांमध्ये एकूण दहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत दूध संकलन केंद्रासमोर झालेल्या वादविवादानंतर दोन्ही गटांनी दहिवडी पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी तक्रारी दाखल केल्या आहेत. याबाबत पोलीस स्टेशनमधून मिळालेल्या माहितीनुसार पहिल्या घटनेत ॲडव्होकेट गणेश देवकुळे यांनी तेवीस फेब्रुवारी रोजी शिवगंगा दूध संकलन केंद्रासमोर दूध खरेदी करून निघाले असताना दोन दुचाकीवरून आलेल्या यशराज खरात राहणार शिंदी बुद्रुक, सागर शिरकुळे राहणार सोकासन, भावेन खरात राहणार शिंदी बुद्रुक आणि अमोल कोळेकर राहणार माळशिरस यांनी जातीवाचक शिवीगाळ करून दमदाटी केली आणि गळ्यातील सोन्याची बदामासह असलेली साखळी काढून घेतली. याबाबत ॲडव्होकेट गणेश देवकुळे यांनी दिलेल्या तक्रारीवरून चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तर याच घटनेबाबत यशराज खरात यांनी सुद्धा तक्रार दिली असून तक्रारीत म्हटलं आहे, शिवगंगा दूध संकलन केंद्रासमोर दुचाकी लावत असताना ॲडव्होकेट गणेश देवकुळे राहणार पांगरी यांनी शिवीगाळ दमदाटी करून दगडाने आणि हाताने मारून गंभीर जखमी केले. याबाबत यशराज खरात यांनी दिलेल्या तक्रारीवरून ॲडव्होकेट गणेश देवकुळे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. दुसऱ्या घटनेत पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दहिवडी मलवडी रस्त्यावर सम्राट ढाब्याजवळ रामा जाधव, बाळा जाधव, वैभव जाधव सर्व राहणार नवलेवाडी तालुका माण यांनी जुन्या भांडणाचा राग मनात धरून गाडी अडवून गाडीवर जबरदस्तीने बसवून झाडाझुडपांमध्ये घेऊन जाऊन झाडाच्या फांद्यांनी आणि दगडाने तोंडावर, मानेवर, पाठीवर, छातीवर, डोक्यावर मारहाण करून जखमी केले, अशी तक्रार शुभम बोराटे यांनी तिघांवर केली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस फौजदार पी जी हंगे करीत आहेत. तिसऱ्या घटनेत पंचवीस फेब्रुवारी रोजी दहिवडी फलटण रोडवर असल्या शबनम हॉटेल येथे राहुल शेंडे याने दारू पिऊन उसने पैसे घेतले आणि ते दिले नाहीत या कारणावरून श्रीकांत काळे यांना काचेच्या बाटलीने हातावर डाव्या बाजूस मनगटावर तसेच डाव्या बाजूच्या बरगडीवर काचेची बाटली मारून गंभीर जखमी केले, अशी तक्रार श्रीकांत काळे यांनी दिली आहे. अधिक तपास पोलीस हवालदार डोईफोडे करीत आहेत. चौथ्या घटनेत सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पिंगळी खुर्द येथील घराच्या उघड्या दरवाज्यातून आत प्रवेश करून घरातील कपाटाचे लॉकर तोडून कपाटातील रुपये पाच लाख अकरा हजार किमतीचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्याने चोरून नेले, अशी तक्रार सौ कल्पना अरविंद कांबळे यांनी दिली. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक जी एम दोलताडे करीत आहेत. दहिवडी पोलिसांनी विविध गुन्ह्यामध्ये एकूण दहा जणांवर गुन्हा दाखल केला. यापुढेही कोणाचीही हयगय केली जाणार नाही. कोणावरही अन्याय अथवा अत्याचार झाल्यावर त्वरित दहिवडी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा.
त्यांना योग्य तो न्याय दिला जाईल आणि कोणावरही अत्याचार केल्यास जास्तीत जास्त कडक कारवाई करणार असल्याचा इशारा मान चौफेर न्यूजशी बोलताना सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी दिला. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान